श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आत्ताच नुकता आषाढी एकादशीपासून सुरू झालेला आहे तो म्हणजे चातुर्मास आणि दिवे लागणीच्या वेळी, लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी या समयी तुम्हाला काही वस्तू टीप आहेत त्या वापरात आणायच्या असतात आणि त्यानंतर तुमच्या घरात बघा एक प्रसन्न वातावरण राहत असतं. तर आपण रोज सायंकाळी देवाजवळ दिवा लावतो, पण तो का लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणासाठी लावायचा, त्यामुळे काय फरक पडतो, या गोष्टींचा आढावा त्या एका कृतीतून घेतला पाहिजे. त्या संदर्भात समाज माध्यमावर एक निनामी पोस्ट वाचण्यात आली. त्यात दिलेल्या माहितीचा आधार घेऊन मी तुम्हाला चातुर्मासात हे गोष्ट करायला नक्की सांगते आणि त्यावरून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिवा का लावावा हे लक्षात आले की मग सगळे आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावरील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात शरीरात शिरतात व त्यामुळे स्वास्थ्य बिघडू शकते. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या रंध्रापेक्षा मोठी असतात, त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करतात व पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीररचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका होतो, म्हणून स्त्रियांनी दिवा लावावा असे म्हटले जाते. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची कमतरताही भरून निघते. आता सूर्योदय व सूर्यास्त यावेळेस वातावरणात अनेक बदल घडतात, यामुळे प्रचंड डिस्टर्बन्स असतो. आता बघा, या काळात ऊर्जेची आवश्यकता असते, त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधी प्रत्यक्ष म्हणजे नक्षत्र दर्शन म्हणजे चांदण्या उगवण्याआधी दिवे लावावेत. वातावरणामध्ये होणारे बदल व होणारी जंतूंची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारेच वातावरणात सोडले जाणाऱ्या लहरींद्वारेच थोपवली जाते. इलेक्ट्रिक दिव्यांद्वारे निघणाऱ्या लहरींमुळे ही थोपवली जाऊ शकत नाही. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य असते, त्यामुळे वायुमंडलातील वाईट शक्ती मुलांचे मन, बुद्धी आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. अशा वेळी लावलेला दिवा किंवा आणि त्या सक्षम उभे राहिलेला शुभंकरोती ही प्रार्थना त्यांचे मनोबल वाढवते. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. सायंकाळी आणि कातरवेळी या दोघांमध्ये फरक असते. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. दिवसाला 4 रात्रीचे, 4 दिवसाचे असे 8 प्रहर. दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळी असतो, जो 4 ते 7 पर्यंत असतो. परंतु पुढे लागतो तो म्हणजे प्रदोष. संध्यामध्ये सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळी व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी 6:45 ते 7:30 असते. दिनमानानुसार ती बदलत असते. उत्तरायणात सूर्यास्त उशिरा होतो तर दक्षिणायनात सूर्यास्त लवकर होतो, त्यामुळे संध्यासमय वर खाली होतो. त्यामुळे दिनमानानुसार कातरवेळ बदलते. आता ग्रामीण भागात दिवे लागण्याच्या वेळी काय करायचे बघा. काही लोक सांगतात 7:30ला दिवा लावा, काही सांगतात 7:34ला दिवा लावता, परंतु पूर्वी तसे नव्हते. पूर्वी ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती होती. गावात वरसकी पद्धत असायची. यातील प्रत्येक घराला दिवा मोजून दिले जायचे. ज्याचा वार ठरलेला तो सूर्यास्त झाल्यावर ग्रामदेवताच्या मंदिरात जाऊन दिवा लावायचा. दिवा लावल्यावर घंटानाद होत असे आणि घंटानाद ऐकताच सर्वजण आपल्या घरातील दिवे लावायचे, तुळशीला दिवाबत्ती लावत. त्यामुळे ग्रामदेवतेला मोठा मानपान होता. ग्रामदेवता दिवा लावल्यानंतरच गावात प्रत्येक घराची दिवाबत्ती. यामागचे कारण असे की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यानंतर राखणदारासोबत फेरफटका मारते व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तिथे वास करते. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघे एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावायला. आता संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावला किंवा दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे, कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांच्या काळाला संधिकाळ असे म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्यापासून रक्षण व्हावे, त्यामुळे अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ आणि घरात कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तिळाचा दिवा लावावा. आता बघा, स्नान करून सूर्योदयापूर्वी संधिकाळात दिवा लावणे शक्य न झाल्यास स्नान न करता लावला तरी चालेल. तसेही शक्य न झाल्यास सूर्योदयानंतर लावावा. सूर्यास्तानंतरच्या संधिकालातही दिवा लावावा. काही ठिकाणी देवाजवळ अखंड दिवा तेवत ठेवण्याची पद्धत असते. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचे तेल तुम्ही वापरू शकता असे गुरुचरित्रात सांगितले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचा तेल नसल्यास गोडतेलाचा दिवा लावावा. दिनमानाप्रमाणे दिव्याच्या नित्योपचार बदल होत असतात. दिवस मोठा होत गेला की सकाळची पूजा लवकर करावी व सायंकाळची उशिरा. दिवस लहान होत गेला की सकाळची पूजा उशिरा आणि सायंकाळची लवकर. या दोन विभागात दोन वेळच्या पूजेचे टायमिंग फिक्स ठेवा आणि पूजा दिवे लागण करा. आता लवकर दिवस मावळायला लागलाय. भाद्रपद ते माघ दिवस लहान असतो म्हणून दिवे लागण लवकर करावी. फाल्गुन ते श्रावण दिवस मोठा असतो. चैत्र वैशाखात तर सायंकाळी 7 वाजताही अंधार पडत नाही, तेव्हा सूर्यास्त वेळानंतर दिवे लागण करावी. दिवा सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे. त्या प्रतीचा ऋणानुभव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा होय. तर अशा प्रकारे तुम्ही दिवा सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तानंतर लावायचा आहे. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.